एक काळ असा होता जेव्हा नांदेड हा कॉंग्रेसचा गड मानला जायचा, पण दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या मोदी लाटेत तो गड ढासळला. दहा वर्ष लोकसभेला कॉंग्रेसचा सुपडा साफ झाला होता, पण दोन हजार चोवीस मध्ये भाजपला जागा हातातून निसटण्याची भीती वाटायला लागली आणि त्यांनी नांदेड कॉंग्रेसवरच घाव घातला. गेली अनेक वर्ष ज्या घराण्याने कॉंग्रेस नांदेडमध्ये मोठी केली, महाराष्ट्राला दोन मुख्यमंत्री दिले, त्या घराण्याचे नेते राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण भाजपच्या गळाला लागले. थेट उमेदवार आणि मोठा नेता पळवल्यानं आता नांदेडमध्ये कॉंग्रेसमध्ये उरलंय कोण असा प्रश्न विचारला जाऊ लागला. नांदेडचे बहुतांश आमदार हे अशोक चव्हाण गटाचेच असल्यानं कोणी उमेदवारीसाठी पुढे येत नव्हतं. पण तेव्हा मात्र माजी आमदार कॉंग्रेसचे ज्येष्ठ नेते वयाच्या सत्तरीत पक्षासाठी निवडणूक लढवायला तयार झाले. जोमाने मैदानात उतरले, मोदी शहांच्या सभांनाही पुरून उरले आणि भाजपच्या चिखलीकर चव्हाण जोडीला त्यांनी चितपट केलं. दहा वर्षांच्या विजनवासानंतर अशोक चव्हाणांशिवाय नांदेडमध्ये कॉंग्रेसचा खासदार निवडून आला आणि मराठवाड्यातून भाजप हद्दपार झाली. अशक्यप्राय वाटणारी ही गोष्ट वसंत चव्हाणांनी सत्यात उतरवली होती. पण खासदार होऊन अवघा अडीच महिन्यांचा कालावधी झालेला असतानाच वसंत चव्हाण यांचे दीर्घ आजारानं निधन झालं. गेल्या काही दिवसांपासून त्यांच्यावर हैदराबादमधल्या किम्स रुग्णालयात उपचार सुरू होते. आज पहाटे चार वाजता त्यांची प्राणज्योत मालवली. त्यामुळे नांदेड कॉंग्रेसचं हे नुकसान न भरून येणार आहे. वसंत चव्हाण यांच्या अकाली निधनानं नांदेड जिल्ह्यावरच नाही तर महाराष्ट्रावर शोककळा पसरली आहे. वसंत चव्हाण हे एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली नायगाव या गावचे पहिल्यांदा सरपंच झाले. नंतर त्यांना जिल्हा परिषदेवर काम करण्याची संधी मिळाली. दोन हजार दोन साली ते जिल्हा परिषदेवर निवडून आले होते, पण नंतर लगेचच त्यांना राज्य विधान परिषदेवर संधी मिळाली. ते सुरुवातीला शरद पवारांच्या जवळ होते. राष्ट्रवादी काँग्रेसनं दोन हजार दोन साली त्यांना विधान परिषदेवर पाठवलं. तिथून पुढे तब्बल सोळा वर्ष ते विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात कार्यरत होते. नायगाव या गावात एज्युकेशन सोसायटी या संस्थेच्या माध्यमातून त्यांनी मोठा शैक्षणिक विस्तार केला आहे. जिल्ह्यात दोन हजार नऊ साली नायगाव विधानसभा मतदारसंघाची नव्यानं निर्मिती झाल्यानंतर या मतदारसंघाचे पहिले आमदार वसंतरावच ठरले. दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी बंडखोरी करत अपक्ष म्हणून विजय मिळवला. त्यावेळी निवडून आल्यानंतर वसंतराव चव्हाणांनी दाखवून दिलं होतं की जिल्ह्याचं राजकारण अशोक चव्हाणांशिवाय चालू शकतं, कारण दोन हजार नऊ साली काँग्रेसनं अशोक चव्हाणांच्या नेतृत्वात निवडणुका जिंकल्या होत्या. अशावेळी ते अपक्ष म्हणून निवडून आले. स्थानिक पत्रकार सांगतात की वसंतराव चव्हाण यांच्या घराण्याचं राजकारण हे नेहमीच अशोक चव्हाण यांच्या घराण्याच्या विरोधातलं राहिलेलं आहे. नंतरच्या काळात दोन हजार चौदाला वसंतराव चव्हाणांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि नायगावमधून ते दुसऱ्यांदा आमदार झाले. पण दोन हजार एकोणीसला मात्र भाजपच्या राजेश पवार यांनी त्यांचा पराभव केला. नंतरच्या काळात पक्षांतराचं वारं वाहत असलं तरी वसंत चव्हाण काँग्रेससोबतच राहिले. त्याचंच फळ म्हणून अशोक चव्हाणांनी काँग्रेस सोडल्यानंतर काँग्रेसकडून नांदेड कोण लढणार याचं उत्तर पक्षश्रेष्ठींना वसंत चव्हाण असं मिळालं. वसंत चव्हाण यांच्या विरोधात गेली दहा वर्ष भाजपचे खासदार राहिलेले प्रतापराव चिखलीकर मैदानात होते. त्यांच्यासाठी भाजपनं अशोक चव्हाणांना पक्षात घेऊन राज्यसभा दिली आणि नांदेडची जागा सेफ करण्याचा प्रयत्न केला. यंदाच्या लोकसभेला पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शाह अशा दोघांच्याही सभा चिखलीकरांसाठी झाल्या, पण त्याचा काहीच फायदा भाजपला झाला नाही. निवडणूक काळात मराठा आरक्षण आंदोलनकर्त्यांनी अशोक चव्हाणांना अनेक गावांमध्ये फिरूही दिलं नाही. दुसरीकडे वसंत चव्हाण यांच्यासाठी काँग्रेसनं जास्त जोर लावला नव्हता. नाना पटोलेंनी फक्त एक सभा घेतली होती. त्यात नांदेड मतदारसंघात मुस्लिम मतदारांचं प्रमाण मोठं आहे. गेल्या वेळी वंचित आणि एम I एमची आघाडी होती, त्यामुळे वंचितकडे वळालेली मुस्लिम मतं पुन्हा काँग्रेसला मिळाली आणि त्याचाही चव्हाण यांना फायदा झाला. त्याचबरोबर मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनामुळे एकवटलेल्या मराठा समाजानं काँग्रेसला साथ दिल्याचं निकालावरून स्पष्ट झालं. थोडक्यात यांना नांदेडकरांनी ठरवून इथून भाजपला हद्दपार केलं आणि वसंत चव्हाण आपल्या पहिल्याच प्रयत्नात खासदार झाले. एकोणीसशे सत्तावन्न पासून नांदेड जिल्ह्यात बहुतांश खासदार पहिल्याच प्रयत्नात लोकसभेवर निवडून गेले. त्या मालिकेत सरपंच पदापासून राजकीय कारकीर्द सुरू करणाऱ्या वसंतरावांचं नावही घेतलं जातं. पण नांदेडमध्ये काँग्रेसला पुन्हा उभारी देणाऱ्या वसंतरावांचं अचानक निधन कसं झालं? तर वसंतराव चव्हाण यांना आधीपासून यकृताशी संबंधित त्रास असल्यानं ते गेल्या दीड वर्षांपासून डायलिसिसवर होते. निवडणूक काळातही ते प्रचारासाठी फिरत असले तरी त्यांच्यावर काही मर्यादा होत्या. गेल्या आठवड्यात पंधरा ऑगस्टला त्यांना श्वास घ्यायला अडचण येत होती. याशिवाय अचानक बीपीही कमी झालं होतं. त्यावेळी त्यांना तत्काळ नांदेडच्या खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. यानंतर डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार मध्यरात्री अचानक त्यांची तब्येत बिघडल्यानं उपचारासाठी एअर ॲम्ब्युलन्सनं त्यांना हैदराबाद इथल्या किम्स रुग्णालयात हलवण्यात आलं होतं. मात्र बारा दिवसांनी त्यांची आजाराशी सुरू असलेली झुंज संपली आणि काँग्रेसचा एक निष्ठावान नेता हरपला. वयाच्या चौसष्टाव्या वर्षी त्यांची प्राणज्योत मालवली. आज संध्याकाळपर्यंत त्यांचं पार्थिव नायगाव या त्यांच्या मूळ गावी आणलं जाणार असून अंत्यसंस्काराची वेळ कुटुंबियांकडून कळवली जाणार आहे. वसंतराव चव्हाण यांच्या निधनानंतर प्रतिक्रिया देताना शरद पवार यांनी नांदेडच्या जनतेशी थेट संपर्क ठेवणारे विनम्र आणि अनुभवी नेतृत्व आज हरपले. काँग्रेस पक्षाचे विद्यमान खासदार वसंत चव्हाण यांची दीर्घ आजाराने प्राणज्योत मालवली. राजकारण आणि सहकार क्षेत्रात त्यांचे काम लक्ष वेधणारे आहे. जनकल्याणासाठी त्यांनी केलेला राजकीय प्रवास हा लक्षणीय आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाशी त्यांचे असलेले जुने संबंध सदैव स्मरणात राहतील. त्यांच्या कुटुंबियांप्रती सहवेदना व्यक्त करून वसंत चव्हाण यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो असं ट्विट केलं आहे. तर काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंनी पोस्ट करत काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते Nanded LokSabha मतदारसंघाचे खासदार वसंतरावजी चव्हाण यांच्या निधनाची वार्ता अत्यंत धक्कादायक आहे. प्रतिकूल परिस्थितीत देखील त्यांनी काँग्रेस पक्षाशी सदैव एकनिष्ठ राहून काँग्रेस पक्षाचा विचार घरोघरी पोहोचवला. वसंतरावजी चव्हाण साहेबांना जड अंतःकरणाने श्रद्धांजली अर्पण करतो. चव्हाण कुटुंबियांवर कोसळलेल्या या दुःखात संपूर्ण काँग्रेस पक्ष त्यांच्या सोबत आहे असं म्हणलंय. तर विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी Nanded LokSabha मतदारसंघाचे खासदार वसंतरावजी चव्हाण यांच्या निधनाचे वृत्त अत्यंत दुःखद आहे. काँग्रेस विचारांशी एकनिष्ठ राहून त्यांनी कठीण काळात काँग्रेस पक्षाला साथ दिली आणि नांदेड जिल्ह्यात पक्ष संघटना टिकवून ठेवली होती. काँग्रेस पक्ष हेच आपले कुटुंब आहे या भावनेने ते आयुष्यभर काँग्रेस पक्षाशी एकनिष्ठ राहिले. काँग्रेस विचारांचा सच्चा पाईक असणाऱ्या वसंतरावजी चव्हाण यांच्या निधनाने पक्षाची मोठी हानी झाली आहे. वसंतरावजी चव्हाण यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. या कठीण प्रसंगी चव्हाण कुटुंबाच्या आणि मित्रपरिवाराच्या दुःखात सहभागी आहोत अशी प्रतिक्रिया दिली आहे. खासदार वसंतराव चव्हाण यांना BolBhiduकडून भावपूर्ण श्रद्धांजली.